आमदार इंद्रनील नाईक यांचा खासदार भावना गवळी यांना पाठिंबा. मोहिनी नाईक यांचे खासदार पदाकरिताचे सोशल मीडिया बॅनरबाजी फक्त स्टंट का? काही दिवसांपासून पुसद शहरामध्ये खासदारकीचा नवा चेहरा म्हणजे मोहिनी नाईक अशा प्रकारचे सोशल मीडियावर काही बॅनर सदृश्य फोटो शेअर केले जाऊ लागले होते, तेही मोठ्या प्रमाणावर. जनतेच्या मनातील खासदार, भावी खासदार असे आशययुक्त बॅनर सदृश्य फोटो मोठ्या प्रमाणावर पुसदच्या सर्व ग्रुपवर झळकू लागले होते. काहीच दिवसापूर्वी मराठा योग भवनाचे भूमिपूजन झाले. त्या कार्यक्रमामध्ये पुसदचे सर्व दिग्गज व्यक्ती उपस्थित होते. त्याचबरोबर खासदार भावना गवळी सुद्धा होत्या. आमदार इंद्रनील नाईक यांनी मत व्यक्त करताना चक्क असे म्हटले की खासदारकीचे तिकीट भावना गवळी यांनाच मिळाले पाहिजे आणि भावना गवळी यांना सर्वात जास्त मत हे आपल्याच विभागातले असेल, असे सुद्धा इंद्रनील नाईक यांनी सांगितले. सध्या पुसद शहरात अशी चर्चा आहे की ज्या इंद्रनील नाईकांनी शरद पवार यांच्या विचारांना दगा देऊन समाज विकासाच्या नावावर स्वतःला मंत्रिपद मिळेल या आशेपोटी तसेच त्यांच्या सौभाग्यवती यांना खासदारकीचे तिकीट मिळावे याकरिता भाजपधिष्ठित अजित पवार यांच्यासोबत गेले आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर गाजावाजासुद्धा केला. एवढा सारा गाजावाजा करून आमदार इंद्रनील नाईक, सौभाग्यवती मोहिनी नाईक मित्रमंडळ, त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक यांच्या मनामध्ये एक उमेद जागवली. परंतु ऐनवेळी आमदार इंद्रनील नाईक यांच्यामार्फत करण्यात आलेल्या घोषणेमुळे नाईक मित्रमंडळ, त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक हे नाराज झाल्याचे चित्र दिसत आहे. पहिले तर ताकदीनिशी सोशल मीडियावर बॅनरबाजी करायची आणि त्यानंतर स्वतः खासदार पदाकरिता निवडून आणून देण्यासाठी त्यांचे समर्थक व्हायचे. नेमकी यांच्यात काही विशिष्ट चर्चा रंगली तर नसेल? आत्ता समर्थक व्हायचं आणि निवडणुकीच्या ऐनवेळी आपला उमेदवार रणांगणात उतरवायचा अशी तर काही मंशा नसेल, अशी खमंग चर्चा पुसद शहरात सध्या सुरू आहे. तुम्ही सुद्धा आपला अभिप्राय नक्की नोंदवा.
नाही राहणार असं आम्ही वेगळे वेगळे काही ऐकायला बघतात. आम्ही दावेदारी केली होती, पण माझं मत आहे की तिकीट आपल्याला मिळावं आणि मिळणार. आणि ही जे सर्व काही स्पर्धा सुरू होईल ती म्हणजे 6च्या 6 विधानसभेमधून कोण जास्त लीड देणार. तर मी एवढं म्हणणार की पुसद हा एक नंबरवर राहील एवढा शब्द आपल्याला देतो मी. मला तुमचे पारंपरिक जिथून लीड मिळते त्याच्यापेक्षा जास्त लीड देणार एवढा आपल्याला शब्द देतो मी आपल्या सर्वांना.